नमस्कार फ्रेंड, मी दीपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. संडे असल्यामुळं म्हटलं आम्ही प्लॅन केला, चला बाहेर फिरायला. आम्ही गेलो बोरिवलीला फिरण्यासाठी आणि आज पाऊस पण नव्हता. म्हटलं पाऊस जर आला तर कॅन्सल करूया, पाऊस जर नाही आला तर जाऊया आणि आला तर नाही जायचं. पण त्या दिवशी काही पाऊसच आला नाही. मग संडे असल्यामुळं मग आम्ही गेलो सगळेजणं फिरण्यासाठी. मिस्टर ड्युटीहून आले, आम्ही घरी येऊन गेलो, मस्त तयार वगैरे झालो. आणि मुलांना कॅमेऱ्यामध्ये येण्याची लय घाई. मुलाबरोबर माझ्या मिस्टरांना पण मला शूट करत नाही, मला शूट करत नाही, त्यांना पण शूट केलं मग. आणि तिकीटं घेतले आणि आम्हाला उटीनं जायचं होतं समोर. तिकीटं काढले, मग लाईनला उभे राहिलो. आतमध्ये जायचं होतं. आणि बाहेर गेल्यावर कसं आहे, मुलाला काहीतरी खायला पाहिजेतच. मग आम्ही शक्यतो दुसरं काही घेऊन देत नाही मुलांना, चिक्कीच घेतली त्यांना. न वर्षवासचे दिवस चालू होते तर आम्हाला उपवास होता मिस्टर आणि मला. म्हटलं एवढा चांगला दिवस आहे, चला आपण कुठेतरी असं शांत ठिकाणी आणि जाऊया. आम्हाला भरपूर दिवसापासून जायचं होतं, पण म्हटलं आता सुट्टी पण आहे मुलांना आणि मिस्टर ड्युटीहून आले होते. म्हटलं आपण जाऊया सगळं आणि चांगला पण दिवस आहे. मग पटकन असं ओटीमध्ये बसलो आणि पाठीमागं गेलो तर तिकडं जागा नव्हती मुला पाठीमागं, मग समोर येऊन बसलो. जागा म्हणजे तिथं हवा लागत नव्हती म्हणून मग आम्ही मस्त असा व्ह्यू होता, मस्त समुद्रामध्ये थंड थंड वातावरण, मस्त हवा पण खूप सुटली होती. हव्यानं तर माझे केस पूर्ण असे उडत होते आणि पूर्ण अशा ओटी वगैरे होते आणि सगळे असे माणसं पण बसले होते आणि सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईलच होता. संडे असल्यामुळं भरपूर असे जातात ना बाहेर फिरण्यासाठी आणि मुलांची पण इच्छा होती जायची, तरी मग लगेच आम्ही गेलो. आणि वर्षवासचा दिवस पण होता, आम्ही उपवास पकडले होते आम्ही दोघा जणांनी. पौर्णिमा होती, आता ह्या महिन्यामध्ये नाही पकडले, माग मागच्या महिन्यामध्ये पकडले होते, आता येणाऱ्या महिन्यामध्ये पकडणार आहे उपवास. पौर्णिमा असल्यामुळं आम्ही धरलेली पौर्णिमा. मुलं पण बोलले आम्ही पण पकडतो, पण मी बोलले नको बाबा तुम्ही नका पकडू, छोटे आहे. पण मुलांची इच्छा होती माझ्या पकडायची. दोन वर्षापूर्वी माझ्या मुलांनी पकडले होते माझ्याबरोबर उपवास आणि म्हटलं आता नको उपवास पकडायला, मोठा झाल्याच्यानंतर तू पकड, आता नको पकडू. मग असं ओटीतून उतरलो निघालो आणि पावसामुळे पूर्ण असं हिरवंगार होतं रस्त्याने, मस्त छान वाटत होतं. आता बाहेर गेल्याच्यानंतर फोटो काढणार नाही हे होणारच नाही. मस्त फोटो वगैरे काढले आणि आतमध्ये जायच्या अगोदर तिथं चेकिंग वगैरे केली. तिथं सगळं चेक होते, काय बॅगीमध्ये सामान आहे सगळं. आणि इथं गोयंका गुरुजी आणि त्यांच्या मिसेस आहे आणि दोन आता मूर्त ठेवलेलं आहे. पहिल्याने नव्हतं, आम्ही उन्हाळ्यामध्ये गेलो होतो तेव्हा नव्हते. आता कामं पण चालू आहे तर तिथं असं भरपूर वेगवेगळं दिसायला लागलं आहे. आणि वरती त्यांची मूर्त पण आहे, गोयंका गुरुजी आणि त्यांची त्यांच्या मिसेस दोघा जणांची मोठ्या मोठ्याल्या मूर्ती आहे. समोर व्हिडिओमध्ये आहे, मी शूट केलं आहे. आणि शांत वाटते मनाला गेलेलं बुद्धाच्या ठिकाणी. हा आम्ही नेहमी जात असतो आणि जात पण असतो, पण म्हणलं वर्षवासामध्ये जायलाच पाहिजे. उप आपण उपवास पण पकडलेला आहे, तर म्हणून आम्ही सगळेजणं गेलो. म्हटलं आम्हाला एवढी भीती होती ना, म्हटलं एवढा पाऊस चालू आहे तर पाऊस काही आला नाही बुद्धाच्या कृपेनं. म्हटलं बुद्धाचीच कृपा आहे की पाऊस आला नाही. आम्ही छत्र्या रिकाम्या राणीच घेऊन हिंडत होतो, पण म्हटलं भिजलो भिजलो तर नको बिमार पडायला. पण पाऊस काय आला नाही. आम्ही घरी आल्याच्यानंतर पाऊस चालू झाला. मग सगळं असं बघितलं. आतमध्ये जायच्या वेळेस काय झालं ना, आतमध्ये शूट करू देत नाही, तिथं पूर्ण असं शांत असते म्हणून आतमधलं शूट केलेलं नाही आहे. चप्पल वगैरे काढली आणि आतमध्ये म्हणजे मी अर्धा तास बसले. आतमध्ये ज्या लोकांनी विपश्यना घेतलेली आहे त्यांनाच आतमध्ये बसू देतात, पण आम्ही जिथून बघायला जातात ना सगळे, मग तिथंच बसले मी. आम्ही सगळेच बसलो, मुलं पण बसले, आम्ही सगळे बसलो. आणि ही गोयंका गुरुजी आणि त्यांचे मिसेस आहे त्यांच्या, आणि ही त्यांची मूर्त आहे. इथं पण आम्ही फोटोशूट केले. म्हटलं आता कसे बार बार यायला हे होत नाही आहे गण मुंबईमध्ये, पण टाईम भेट नाही कामामुळं, टाईम भेटतच नाही, मुलांचे स्कूल असते. आणि हे पाठीमागचं आहे, समोर जे दावलं ते आहे आणि वरती जो हे लावलेला आहे ना, मस्त छान आहे कळस, ते सोन्याचं आहे पूर्ण. आणि हवाने एवढं त्याच्या घंट्या लावलेल्या होत्या, पिपळाचे पानं होते आणि मस्त आवाज येत होता. आम्ही तिकडे विचारण्यासाठी गेलो, आतमध्ये जाऊ देतात का आम्हाला, पण नाही बोलले, तुम्ही बसलेले आहे का कधी दहा दिवस शिबिरासाठी. मग आम्ही विचारलं, बोलले फॉर्म वगैरे भरला आणि आलो. मग दोघंजणं, मुलं पळतच होते. माझ्या मुलांनी ते खूप एन्जॉय केला. मुलांना असं वाटत होतं किती पळू. आणि घरी आल्याच्यानंतर तर पाय दुखायला लागले दोघांचे पण, की ते खूपच पळतच होते, जास्तच हे केली. आणि हे छोटंसं गार्डन आहे, पाणी असल्यामुळं सगळं बंद होतं. तिथं स्लाईड पण मोठ्या मोठ्या आहे, झुले पण आहे, पण खेळू दिले नाही. इथं एक धम्मचक्र आहे काढलेलं, ते असं भिंगतच राहते. मुलगा जाऊन शूट करून आला होता, थोडं राहिलं होतं, म्हटलं ते पण शूट करून ये. आणि ते बोधिवृक्ष आहे तो याचा आहे, बुद्धगयाचा आहे बोलतेत. पण मग आम्ही याच्या अगोदर आहे ना तिथं काही तोडू वगैरे देत नाही, असं गपचूप त्याचे पानं तोडून आणले होते. ह्यावेळेस काही पाणीमुळं जाऊ दिलं नाही आणि मुलं हे बार बार जाऊन घंटा वाजवतच होते, त्यांना लय मजा वाटायची. आणि तिकडून सिक्युरिटी गार्ड बार बार शिट्ट्या वाजवायचा, पण ते काय ऐकत नव्हते, बार बार जाऊन आले. मग आता वर वरची सगळी बाजू बघून आलो. आता खालची खाली मस्त एक मोठी बुद्धाची मूर्त आहे, मग तिथं म्हटलं आपण वंदन करूया. मग सगळेजणं मुलं तरी पण तिकडेच होते, मीच गेले समोर आणि बुद्धाच्या मूर्त होती तिथं. मग आम्ही सगळं वंदन केलं आणि पाणी असल्यामुळं समोर पण जाता येत नव्हतं, पण आम्ही गेलो होतो, सगळं हे होतं, वंदन वगैरे केलं, दान वगैरे केलं, जेवढं आपल्यात हैसत आहे तशी दान केलं आणि निघालो लगेच मग घरी. आणि इथं पण झुला आहे, तिथं पण बंद होतं, तिथं पण जाऊ देत नव्हतं. मुलाला बोलले तुम्हाला आवडलं का, बोलले हा आवडलं, पण काय आहे सगळं आम्हाला खेळायला भेटून नाही राहिलं. स्लाईड आहे मोठ्या मोठ्या, नुसतं बघण्यासाठीच यांनी लावलेले आहे, पण तिथं चिखल असल्यामुळे त्यांनी बंद होतं.
बंद होतं, त्याच्यामुळे ते नाराज झाले होते की सगळं आहे. वरती गेलो तेव्हा बंद होतं, मुले आम्ही खाली खेळू झुला, पण खालचा पण झुला बंदच होता, कारण की तिथं पूर्ण असा चिखल होता, त्याच्यामुळे बंद केला होता. मग सगळं बघितलं आणि बुद्धाची मूर्त वगैरे वंदन वगैरे झालं आणि निघालो आम्ही घरी. तरी पण निघायच्या वेळेस पण मुलं तिथं घंटा वाजवायला गेले परत. नको जाऊ तर ऐकतच नव्हते. मग जाऊन आले, म्हटलं तुम्ही इथंच राहा, आम्ही जातो दोघंजणं घरी. आणि लगेच निघालो. म्हटलं समोर कॅन्टीन आहे, थोडंफार काही किचन वगैरे घेऊया असा प्लॅन केला होता किचन घेण्याचा, पण तिथं काही किचनच नव्हतं. मग सॉरी किचन होतं पण तिथं काहीतरी काम चालू होतं, तर मग बंद होतं. समोर तुम्हाला दावते. म्हटलं जाऊ दे आता, नाही तर नाही. असा काल असा एन्जॉयचा दिवस गेला. काल संडे होता, पूर्ण दिवस मस्त गेला आणि मुलं पण खूप असे खुश झाले. बाहेर फिरायला नेल्यावर त्यांना खूप आवडते. लगेच आले पळत, तरी पण पाच मिनटं खेळत होते तिथं. मग निघालो घरी जाण्यासाठी. म्हटलं पाऊस यायला नको, पण पाऊस काय आला नाही. आभाळ भरपूर असं आलं होतं, भीती वाटत होती पाणी यायचे. मग सगळे असे निघाले, मुलं तरी पण समोर पळाले आणि आम्ही पाठीमागं राहिलो. जी पाठीमागं दिसते ती कॅ बंद आहे, तिथे थोडंसं सामान भेटते, किचन वगैरे मूर्त वगैरे बुद्धाची, पण काही बंद असल्यामुळं आम्ही काही गेलो नाही. आणि घेत असते मी किचन वगैरे. चला भेटूया अशाच नेक्स्ट म्हणजे आवडलं तर कमेंट.